आज भारी वाटायला आता. राहू तिला इथंच. चला आपण तिला बाय कर बाय करा, इथंच राहू दे. इकडे बघा दहीवडा आणला इथं अनन्यानं. व्यान खा अकरा बसल्यावरून. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आम्ही चाललोय आता दुर्गा माता मंदिरमध्ये दर्शनाला. इकडे बघा अनन्या रेडी झाल्या, मम्मी आमची लगेच बाहेर आली व्हिडिओ करायसाठी फोन घेऊन. आणि इकडे विहान बसलाय दुर्गा माताला जायचं म्हणून शांत आई शांत बसले नाही लगेच खाली होते. खाली चिखल आहे म्हणले, जर तो खाली आला तर मग त्याला घेऊन जाणार नाही आम्ही. कसा बसला वरून कुठं तरी जायचं म्हणून कसा बसलाय निवांत. खाली येणार आहे नाही.
सांग की, सांग की कुठे जाणार आहे? जय बाप्पा.
मी, अतुल, दीदी, अनन्या आणि विहान आम्ही चौघं चाललोय. सिया गेल्या स्कूलला आणि संध्याकाळी मग मम्मी पप्पा आणि सिया जाणार आहेत, त्यामुळे आम्ही आता जाऊन येतोय. बघा माता जातो आम्ही आलोय, जास्त गाडी पार्क केली आणि आता आम्ही जातो दर्शनाला. हळू चला. राहू तिला इथंच. चला आपण तिला बाय कर बाय करा, इथंच राहू दे. आता आम्ही प्रदक्षिणा घालतोय सगळेजण. तर काय आता आम्ही आलोय बालाजी मंदिरमध्ये दर्शनाला. सो आता काय बालाजी मंदिरमध्ये दर्शन करायला आले. ए थांबा थांबा थांबा. बघा इथं सगळे दांडियाचे ड्रेस, नवरात्रीचे ड्रेस आहेत. अनन्या दिदी हे बघायला सियासाठी मोठे पण आहेत आणि लहान मुलींचे पण आहेत. आता आम्ही आलोय मस्तपैकी नाश्ता करायला. इकडे बघा विहान, तू काय खाणार आहे? दिसत आहे इकडे तोंड करतो दोघा जण इकडं. काय खाणार आहे? मार खाणार आहे? हॉटेलमध्ये येऊन मार खाणार? खाऊ खाऊ खाऊ. ऑर्डर काय दे? तर बघूया आता काय द्यायला. सगळेजण नाश्ता करायला आलोय आणि आता नाश्ता करतो आणि मग राहणार घरी, मग जाणार घरी आणि नंतरचं प्लॅनिंग काय आहे ते तुम्हाला समजेल हळूहळू. उडीद वडा आलाय गाईज माझा, मी खातो उडीद वडा. तर गाईज यांची पावभाजी आली बघा अनन्याची, अतुलची, आणि आम्ही दोघांनी उडीद वडा खाल्ला. हा इकडे बघा दहीवडा आणला इथं अनन्यानं. व्यान खा अकरा आम कसं आहे? यश.
आणि हे काय बदाम शेक, हे नवीन आहे, वेगळाच आहे बदाम शेक. आणि हे चॉकलेट कोल्ड्रिंक या गाईज प्यायला. तर गाईज आम्ही घरी आलो आणि आल्यानंतर सगळेजण जिकडे तिकडे कामाला लागले. हे जे कामं सुरू होती घरातली राहिलेली, कारण की सकाळी आम्ही हाय अशी कामं ठेवून गेलतो ना त्यामुळे. आणि आमची पण शूटची, मग मी आणि अतुल शूट केलं आल्यावर लगेच. आणि आता मम्मी आणि अतुल गेल्यात सियाला आणायला. आणि हिचे आता कपडे धुवून झाल्यात बघा, हे होळी खेळून झाल्या, कलर बघा हाताला होळी खेळून दसऱ्यात होळी झाली हिची. अतुल सोडला आणि तसेच चालत आल्या तिथं. हा अतुल गेला सियाला आणायला आणि मम्मी चालत व्यायाम दुपारचं भर दुपारचं व्यायाम करत आल्या बघा.
शांत वातावरण असते रोडला, गर्दी नसते, भारी वाटते चालायला.
बघा क्लास परफेक्ट बनवले सियाला. क्लासचा हां
क्लास फिफ्थ.
काय आहे तिथे परफेक्टच आहे ना? हां क्लास परफेक्ट म्हणजे कोण हां लक्ष ठेवायचं आणि कोण
क्लास परफेक्ट पाहिजे, त्याच्यावर लक्ष ठेवायचं.
मॅम गेल्यावर लगेच मार्कल घेतात नाव लिहितं.
आगाऊपणा करते हां मार्कर घेऊन नाव लिहायचं बोलायचं, कोण आगाऊपणा करते ते. आम्ही बाहेर गेलो होतो आणि येताना आम्हाला गरब्याचा ड्रेस दिसला. सो आम्ही तिथं बघितला आणि घेतला नाही. तर आता आम्हाला परत गरब्याचा ड्रेस लागणार आहे. तर तवा घेतला नाही तर परत आम्हाला जायला लागणार. तर आमच्याबरोबर सिया पण येणार आहे, तेवढंच फिरायला मिळते सियाला. गोळ झाला, आम्ही तिथं बघितलं घेतला असं बरं झालं असं असं वाटलं. पण आता अर्जंट आहे, लागणार महत्त्वाच्या कामाला. सो पटकन जातो घेऊन येतो.
या या
काढा किती
यस अजय मामा, अजय मामा, अजय मामा, yes yes.
झालं इकडं तर हा हा yes हाच भारी वाटा रे. हाताबाजार फिटिंग केलाच जातात आहे ना. ओढणे आहे का ही? तर काय हे बघा दांड्याचे ड्रेस बघ घ्यायला आलोय आम्ही.
I
ब्लॅक मध्ये असू दे का अजून दुसरा?
अजून बघून घे का हे राहू दे.
I I want dandiya dress.
भैया, या पॅटर्न मध्ये दुसरा कलर आहे.
हा कुठला कलर घ्यायचा कुठला नाही बा, किती आहेत ड्रेस बघ.
तेच झालाय काय?
आता हे तोरण तोरण बघा सर, ते आमचं कुठे आहे काढलेलं आता काय
बघू द्या काकी, बघू द्या. अजय मामा.
तर गाईज हे बघा तोरण किती भारी आहे, चांगलं आहे ना. चला हेच बघा आम्ही घेऊन आलो ड्रेस. मम्मी आता बघा आणि तोरण पण घेऊन आलो.
छान आहे, छान आहे.
कसे आहेत?
हा, तोरण पण एकदम मस्त आहे. आणि तोरण आपल्याला म्हणजे लगेच घाण झालं ना तर हलकंच आपलं एक शॅम्पूच्या पुडीनं धुतलं, कलर पण जात नाही आणि टिकतंय पण चांगलं.
भारी का धुता येते. आणि हे बघा लगेच आणला आम्ही आता.
आणि साबण साबण लावण्यापेक्षा शॅम्पूच्या पुडीनं असे नाजूक जे असतात ना तोरण धुवायची.
कपडा चांगला आहे ना नरम आहे. गाईज रात्री काय मला ब्लॉग एंड करायचा झाला नाही, कारण की वेळ झाला खूप. आम्हाला नंतर शूट पण करायचं होतं. ते ड्रेस आणल्यानंतर त्याच्यामध्ये शूट केलं आणि मग आम्ही झोपून गेलो, कारण की बारा मला दीड वाजले झोपायला शूट करून. सो आजचा तर मी आता मॉर्निंगला एंड करतोय. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye.